बदलापूरच्या श्रीजी निसर्ग गृह संकुलातील काही सदस्यांनी आणि नागरिकांनी विद्यमान कमिटीवर आरोप करत कमिटी चुकीच्या पद्धतीने काम करत असल्याचं म्हटलं होतं. मात्र यावर कमिटीने स्पष्टीकरण देताना आम्ही कोणत्याही पद्धतीने चुकीचे काम केले नाही. सहकार अधिकाऱ्यांनी आम्हाला मागितलेल्या उत्तरांची आम्ही सविस्तर उत्तरे दिली असून काही कागदपत्रांना वेळ लागला आहे, मात्र आमचं काम पारदर्शक आहे, असं विद्यमान अध्यक्ष सचिन कोरे यांनी म्हटलं आहे. तसंच त्यांनी सोसायटीचं नाव संबंधित नागरिकांनी खराब करू नये असं सुद्धा आवाहन केलं आहे. संबंधित नागरिकांनी केलेले आरोप विद्यमान सोसायटी सदस्यांनी फेटाळून लावले असून मागील सोसायटीच्या इलेक्शनमध्ये हरल्याने कुठेतरी जाणीवपूर्वक नागरिकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत असल्याचंही सचिन कोरे म्हणाले आहेत. त्यामुळे कमिटीचं आणि इमारतीचं नाव बदनाम करू नये, जेणेकरून इतर सदस्यांना त्रास होणार नाही, असं आवाहन कोरे यांनी केलं आहे.
सर्वात प्रथम मी हे सांगू इच्छितो की चार पाच दिवसापूर्वी आपल्या सोसायटीतली काही मंडळी रजिस्ट्रेशन ऑफिसला गेले होते. त्या लोकांनी तिथे जाऊन जे शासकीय अधिकारी आहेत त्यांना त्यांनी श्रीफल दिला, त्याच्यानंतर शाल दिली आणि त्यांचं स्वागत केलं. त्याच्यामध्ये त्यांचे हे प्रश्न होते की दोन तीन महिन्यापूर्वी आपलं सोसायटीचं ऑडिट झालं होतं, इन्स्पेक्शन झालं होतं. त्या इन्स्पेक्शनमध्ये त्यांनी काही मुद्दे मांडले होते. ह्याच्यामध्ये टोटल ह्याच्याकडे माझ्याकडे आहे ना लिस्ट आहे त्या मुद्द्यांची. हे अठ्ठावीस मुद्दे आहेत. मी आता वाचून नाही दाखवत, जस्ट एक एव्हिडन्स ॲज अ लाईक म्हणून मी तुम्हाला शो करतो आहे. हे एव्हिडन्स, हे उत्तर आहेत आमची, ठीक आहे. अठ्ठावीस मुद्दे त्यांनी शो केले होते. ह्या अठ्ठावीस मुद्द्यांच्या आधारे त्याची जी काही उत्तरे आहेत, त्याचा जो काही खुलासा आहे तो ऑलरेडी आपण पत्राद्वारे आणि लेखी पुरावे आपण गव्हर्नमेंटला सादर केला होता, ठीक आहे. ही इन्स्पेक्ट होण्या होण्याच्या अगोदरची गोष्ट आहे. त्याच्यानंतर त्या गोष्टीवरती ते लोक समाधान न मानता त्या लोकांनी काय केलं की परत गव्हर्नमेंटला लेटर पाठवलं आपले रजिस्ट्रेशन ऑफिसला. त्याच्यानंतर परत त्यांनी एक लेटर काढलं, त्याच्यामध्ये परत काही त्यांनी मुद्दे मांडले आणि त्या मुद्द्यांच्या आधारे त्यांनी आपल्या सोसायटीवरती इन्स्पेक्शन बसवलं. आता त्या इन्स्पेक्शनमध्ये त्याची रिक्वायरमेंट काय होती, ती ऑफिशियली गव्हर्नमेंटचा ऑफिसर अपॉइंटमेंट झाला आपल्या सोसायटीवरती. आणि दोन महिन्यापूर्वी इथे आपल्या सोसायटी ऑफिसमध्ये मी होतो, आपले हे किरण ठाकूर साहेब सेक्रेटरी आणि इतर आमचे स सभासद होते, तक्रारदार समोर होते. त्यांची जी काय रिक्वायरमेंट होती ती सर्व रिक्वायरमेंट किंवा त्यांचे जे काही मुद्दे होते ते सर्व मुद्दे विथ एव्हिडन्स मी त्यांना एक्सप्लेनेशन पूर्ण दिलेलं आहे. विथ गव्हर्नमेंटचा ऑफिसर होता, त्यांचा पी ए पण तिथं रायटर होता, त्यांनी सर्व मुद्दे पॉईंटनुसार सर्व लिहिले त्याच्यामध्ये आणि ज्या ज्या गोष्टी रिक्वायरमेंट होत्या त्याचा व्हिडिओग्राफी पण केली, तो व्हिडिओग्राफी पण त्यांना मी शेअर केलेला आहे. जे काय खुलासे होते, त्यांची जी काय रिक्वायरमेंट ती सर्व फुलफिल करून त्याचे एव्हिडन्स मी त्यांना सादर केलेले आहेत ऑलरेडी.
पण या गोष्टीवर त्यांचं समाधान न होता जी उत्तरे मी त्यांना दिलेली आहेत त्यांचा त्यांना रिपोर्ट हवा होता. आता ते गव्हर्मेंट ऑफिसर आहेत, त्यांना फक्त आमची श्रीजी निसर्ग सोसायटी एकच सोसायटी नाही आहे, अशा कित्येक सोसायटी आहेत आणि या सर्वांना त्यांना उत्तरे द्यायची असतात. मग ते आमच्या सोसायटीचं इन्स्पेक्शन नाही, इतर सोसायटीमध्ये काही इन्स्पेक्शन होतात, काही त्यांना शासकीय इतर कामे असतील किंवा ठीक आहे आणि बाकीचे एक्स वाय झेड त्यांना कामं असतील. मग ह्या कामाच्या ह्याच्यामध्ये थोडा डिले झाला असेल, मी मानतो, मी मी ॲग्री करतो, मी कुणाची बाजू घेत नाही, पण ते लोकांनी त्याच्यावरती समाधान न होता ते लोक डायरेक्ट रजिस्ट्रेशन ऑफिसला पोहोचले. त्यांनी जे क्लास वन ऑफिसर होते त्या साहेबांचा तिथं श्रीफल दिला, त्याच्यानंतर त्यांनी त्या शाल दिली आणि तिथे जाऊन त्यांनी स्वागत केलं की तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, आम्हाला जाणून बुजून डिले. माझं असं मत आहे एक प्रकारचं त्यांनी शासकीय अधिकाऱ्यावरती प्रेशर क्रिएट केलेलं आहे, जेणेकरून त्यांचे जे इंटेन्शन आहे हे असेल की कोणत्या तरी ह्याच्यामध्ये एक प्रकारचं प्रेशर क्रिएट करून त्या लोकांनी घाबरून रिपोर्ट त्यांच्या बाजून जा दे देण्यात यावा असं इंटेन्शन हे मी व्यक्त करतो किंवा असेल असा माझा उद्देश आहे. तर मी बोलतो आहे त्यांना जी उत्तरं देण्यात आलेली आहेत माझ्याकडून ती त्यांना ऑलरेडी भेटलेली आहेत, पण त्याच्यावर त्यांचं समाधान न होता ते जाऊन शासकीय अधिकाऱ्यावरती तिथे जाऊन त्यांनी आरोप केले. ते म्हटले आम्ही कमिशनर ऑफिसला लेटर पाठवले, आम्ही कोऑपरेटिव्ह कोर्टाला,
तुम्ही रिक्वायरमेंट त्यांच्या फुलफिल केलेल्या आहेत, तरी सुद्धा तिथून तिकडे जाऊन सत्कार होतात.
येस आम्ही सर्व येस कुणाची
तुमची मागणी काय? तुमची एकंदरीत मागणी काय तुमची अधिकाऱ्यांकडे?
आमची अधिकाऱ्याकडे काहीच मागणी नाही आहे. अधिकाऱ्याचं काम काय होतं, ते लोक आले, ज्यांचे जे मुद्दे होते ते समोर बसले, त्यांनी आम्हाला काही क्वेश्चन्स केले की त्यांच्या ज्या रिक्वायरमेंट्स होता त्यांनी आमच्याकडे प्रश्न विचारले आणि त्या प्रश्नांची उत्तरे आम्ही विथ एव्हिडन्स त्यांना सादर केलेली आहेत ऑलरेडी, ते त्यांना दिले आणि फाईल पण सबमिट केलेली आहे. फक्त विषय होता तो रिपोर्टचा, त्यांना नाही रिपोर्ट पाहिजेत रिपोर्ट पाहिजेत आणि ते त्या दिवशी त्या त्यांच्या डोक्यामध्ये काय आलं मला माहीत नाही, पण इंटेन्शन हे होतं की तिथे जाऊन त्यांनी शासकीय अधिकाऱ्यावरती त्यांनी एक प्रकारचं दबाव आणला आणि दबाव आणल्यानंतर त्यांना वाटत असेल की हा प्रेशर क्रिएट करून एक प्रकारचा दबाव निर्माण निर्माण करून त्यांना तो अहवाल जो काही रिपोर्ट आहे तो त्यांच्या बाजून भेटेल, तर असं कदापि शक्य होणार नाही. जो काय उत्तर जे काय उत्तर आहे मी देण्यात आलेलं आहे ते उत्तर प्रॉपरली मुद्द्यासहित तोच रिपोर्ट त्यांना अहवाल भेटणार आहे हे मी सांगतोय आणि ते देणार हंड्रेड पर्सेंट. आणि माझं मत एक ॲज अ कमिटी म्हणून मी स्वतः अध्यक्ष आहे, माझं नाव सचिन कोरे आहे, हे किरण ठाकूर आहेत, हे जगताप, ठीक आहे. तर माझं मत असं आहे, भले तुम्हाला कोणतेही प्रश्न असू दे सोसायटीचा, आज ए एक श्रीजी निसर्ग सोसायटी आपली संस्था आहे, नॉमिनेटेड संस्था आहे, कुणाला कोणताही अधिकार नाही आहे. आज आपण जाऊन आपल्या आपल्यामध्ये मतभेद आहेत, मी ॲग्रीड करतो, पण आपल्या संस्थेचं नाव एखाद्या ठिकाणी जाऊन आपण शोबाजी करतोय आणि आपल्या संस्थेचं नाव खराब करतोय तर ह्याच्यामध्ये आपलं रेटिंग पण कमी होतं.
अजून एक दुसरी गोष्ट सांगायची आहे, हे जे लोक गेलेले आहेत ते सर्व त्याच्यातले चार पाच लोक डिफॉल्टर आहेत, त्यांची जवळजवळ आउटस्टँडिंग बाकी आहे, जे लोकांनी मेंटेनन्स दिले नाही. असेल श्रीजी निसर्ग सोसायटी एक नॉमिनेटेड संस्था आहे आणि या संस्थेचं नाव कोणत्याही स्तरावरती बदनाम होऊ नये ही माझी अपेक्षा आहे. ॲज अ कमिटी मेंबर आणि ॲज अ रिस्पॉन्सिबल पर्सन एक अध्यक्ष म्हणून मी सर्वांना हा संदेश देऊ इच्छितो.
मी श्रीजी सोसायटीचा एक सभासद आहे. मीनी पण इथे एक फ्लॅट घेतला आहे. मी राहतो चार नंबर बिल्डिंग सहाशे पाचमध्ये आणि मी पण आपले खूप खूप काही गोष्टी मी आपले हे करून कामं क करून काही इन्व्हेस्ट केली आहे. माझा एक फ्लॅट घेतला आहे. पण काही लोकं इथे श्रीजी सोसायटीमध्ये आहेत, क्वचित लोकं आहेत, त्यांच्या कारणामुळे आहेत ना श्रीजीचं नाव खराब होत आहे. ते काय करतात आहे, लोकांची दिशाभूल करत आहे. त्यामुळे आणि आत्ता सडनली एक व्हिडिओ त्यांनी एक केला, त्यांनी न्यूज रिपोर्टरकडे जाऊन असं असं सांगितलं आमच्या श्रीजी सोसायटीबद्दल, पण त्यांच्यामुळे आमच्या श्रीजीचं म्हणजे श्रीजी सोसायटीचं नाव खराब होत आहे. त्याच्यामुळे आमचा पण पुढे भविष्यामध्ये त्या फ्लॅटला रेट तो यांनी भेटणार नाही. त्यामुळे अशा लोकांवरती लवकरात लवकर श्रीजीतल्या कमिटी मे कमिटी जे काही अध्यक्ष आहेत, सेक्रेटरी आहेत, त्यांनी लवकरात लवकर काहीतरी ॲक्शन घ्यावी त्यांच्याबद्दल.